Pachora तालुक्यातील सातगाव डोंगरी परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात घाटनांद्रा जोगेश्वरी खोऱ्यातून वाहत आलेले पावसाचे पाणी व अतिवृष्टीमुळे ढगफुटी सदृश्य परिस्थिती निर्माण होऊन आलेल्या पुरात सर्व गावे बुडाली होती. त्यामुळे परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संकटांना तोंड देत आहे. जनजीवन विस्कळीत झालेले असतानाच आज दिनांक 18 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 8 वाजेच्या सुमारास सातगाव डोंगरी हे धरण फुटल्याची जोरदार अफवा पसरली आणि सर्व परिसरातील ग्रामस्थ सैरावैरा पळायला लागले. काही घरांच्या वरती आले, काहींनी आपली घरे सोडली, तर काहींनी चक्क गावच सोडून मिळेल तिकडे आपल्या गावांकडे व नातेवाईकांकडे धाव घ्यायला सुरुवात केली. मात्र कोणतेही धरण फुटले नसल्याची बाब निदर्शनास येत असून याबाबतचा व्हिडिओ देखील एका सुज्ञ तरुणाने तात्काळ प्रत्यक्ष धरणावर जाऊन त्याचे चित्रीकरण करून तो समोर आणला आहे. मात्र काही तास ग्रामस्थांमध्ये मोठी खळबळ उडाली होती. त्यामुळे तूर्त तरी ग्रामस्थांनी घाबरून जाऊ नये व संबंधित प्रशासनाने आपली प्रशासकीय यंत्रणा या ठिकाणी राबवावी. तहानलेल्यांना पाणी, भुकेल्यांना जेवण, घाबरलेल्यांना आधार व मदत कार्य करावे. तसेच परिसरातील सर्वच धरणांची कडेकोट बंदोबस्त करून त्यांची विशेष खबरदारी घ्यावी, अशी चर्चा जोर धरीत होती.
हे बघा मित्रांनो, हे सातगाव डोंगरीचं धरण आहे. हे धरण वगैरे काही असं काही फुटलेलं नाही आहे. हे अफवा होती, तरी कोणी सातगाववासियांनी किंवा पिपरीवासियांनी घाबरायचं नाही आहे. बघा, धरण भरलेलं जसं तसं, धरण काही फुटलेलं नाही आहे. बघू शकता तुम्ही, बघून घ्या. धरणाला असं काही झालेलं नाही आहे आणि वरचं डोंगरावरचं पण काही फुटलेलं नाही आहे. धरण वगैरे काहीच नाही तसं. बघून घ्या, तुम्ही बघू शकता धरण जसं तसं आहे. धरण दाखवा.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.